कोल्हापूर शहरात धुळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी महापालिकेनं शहरातील महत्त्वाच्या सिग्नलवर पाण्याचे स्प्रिंकलर बसवले आहेत. या स्प्रिंकलरमुळे थोड्याफार प्रमाणात धुळीवर नियंत्रण होतंच, मात्र आता उन्हाळ्यातही यामुळे नागरिकांना दिलासा मिळतोय. कडक उन्हात सिग्नलसाठी थांबलेले दुचाकीस्वार आणि प्रवासी काही क्षणांच्या गारव्याचा अनुभव घेताना दिसत आहेत. कोल्हापूर शहरातील मुख्य सिग्नल चौकांवर महापालिकेकडून विशेष स्प्रिंकलर बसवण्यात आलेत. यामुळे धुळीवर नियंत्रण तर मिळतंच, पण नागरिकांना उन्हापासून थोडासा दिलासाही मिळतोय. शहरातील दाभोळकर कॉर्नर, लक्ष्मीपुरी, उमा टॉकीज, गंगावेश या गर्दीच्या चौकांमध्ये हे स्प्रिंकलर सुरू झाल्यानंतर नागरिक या फवाऱ्याखाली काही क्षण थांबताना दिसत आहेत. विशेषतः कडक उन्हात सिग्नलसाठी थांबलेले दुचाकीस्वार, पादचारी आणि प्रवासी काही क्षणांच्या गारव्याचा अनुभव घेऊ लागलेत. या स्प्रिंकलरमुळे केवळ धुळीचा त्रास कमी होत नाही, तर उष्म्यामुळे होणाऱ्या त्रासालाही काही प्रमाणात आराम मिळतोय. नागरिकांनी या उपक्रमाचं स्वागत केलं असून शहरातील इतर प्रमुख चौकांमध्येही अशी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी पुढे येते. उन्हाळ्यात ही एक छोटी पण उपयोगी ठरणारी योजना ठरत असल्याचं चित्र जाणवत आहे.